हरिओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये मी आनंद सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज तुमच्यासमोर मी एक खूप वेगळा विषय घेऊन आलोय, वेगळा पण जिव्हाळ्याचा, आणि आपण चोवीस तास त्या विषयाच्या सोबत असतो पण आपलं त्याकडे लक्ष नसतं, असा हा विषय आहे. तो म्हणजे श्वसन. आता तुम्ही म्हणाल हे काय बुवा, आता या श्वसनावर कसला हा व्हिडिओ ना, काय बघायचंय आम्ही यात. तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत आपलं श्वसन अखंड चालू आहे. आपण श्वास घेतो, सोडतो, आपल्या नकळत ही क्रिया चालू आहे. आपण साधारण एका मिनिटाला सामान्यपणे पंधरा ते वीस श्वास घेतो, ही सामान्य गती आहे. आणि आपल्या फुफ्फुसांची एकूण क्षमता किती आहे माहिती आहे का तुम्हाला? फुफ्फुसांची एकूण क्षमता साडेपाच ते सहा हजार सी सी म्हणजे जवळपास सहा लिटर एवढी एकूण क्षमता आहे. आणि आपण जो श्वास घेतो सामान्यपणे तो श्वास किती घेतो हे माहिती आहे का? आपण फक्त पाचशे ते सहाशे सी सी म्हणजे फक्त अर्धा लिटर श्वास घेतो, म्हणजे फक्त दहा टक्के फुफ्फुसांची क्षमता वापरली जाते, बाकीच्या फुफ्फुसांचा वापरच होत नाही आयुष्यातल्या बराच काळ. फक्त तुम्ही काही दीर्घ श्वसन प्राणायाम केले तरच त्याचा वापर होतो. मग आता एक लक्षात येईल तुमच्या की फक्त दहा टक्के वापर करूनही क्षमतेचा आपण आयुष्य चांगलं जगू शकतो. पण मग आरोग्यासाठी आपण प्रत्येकजण तळमळतोय, प्रत्येकाला आरोग्य हवंय, पण ते मिळतच असं नाही. त्यासाठी सतत औषधं घेत राहावी लागतात. औषधं घेऊनही आपल्याला असं मन मनासारखं आरोग्य मिळतच असं नाही. पण हेच जर तुम्ही योग्य पद्धतीने श्वसन केलं, की जे योगामध्ये शिकवलंय त्या पद्धतीने श्वसन केलं ना, तर तुम्हाला अनेक छोटे मोठे त्रास तर कधी होणारच नाही. आयुष्यात आरोग्य प्राप्ती हे तुमच्यासाठी फार म्हणजे आनंदाची गोष्ट असेल. तर हे कसं सगळं करायचं त्याआधी एक समजून घ्या की आपण श्वास घेतो त्यावेळेस शरीरात काय घडतं. आपण जेव्हा श्वास घेतो, नाकावाटे असेल, कधी कधी तोंडावाटे घ्यावा लागतो, हवा फुफ्फुसात जाते, हवेमध्ये ऑक्सिजन असतो, नायट्रोजन असतो प्रमुख, त्यातला ऑक्सिजन वापरला जातो. फुफ्फुसामध्ये जे अशुद्ध रक्त आलेलं असतं ते शुद्ध केलं जातं ऑक्सिजनच्या मदतीने. हे शुद्ध केलेलं रक्त परत हृदयाकडे पाठवलं जातं आणि हृदयातनं हे रक्त पुन्हा सर्व शरीरभर शरीरातल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवलं जातं. आणि आपण एवढा कमी श्वास घेऊनही आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला शुद्ध रक्त पुरवठा बऱ्यापैकी होतोय, नाही असं नाही, पण तरीही काही ना काही त्रास आहेतच ना. हेच जर आपण ही क्षमता वाढवली तर तर काय होईल बरं?
जास्ती ऑक्सिजन फुफ्फुसामध्ये घेतला जाईल. म्हणजे आपण अर्धा लिटर जो हवा आत घेतोय त्याऐवजी एक लिटर, दीड लिटर, तीन लिटरपर्यंत क्षमता वाढवली तर काय होईल? जास्ती ऑक्सिजन आपोआपच फुफ्फुसात घेतला जाईल. जेवढा जास्ती ऑक्सिजन फुफ्फुसात येईल तेवढं जास्ती रक्ताचं शुद्धीकरण होईल आणि तेवढं जास्ती शुद्ध रक्त हृदयाकडे जाऊन हृदयातून शरीरातल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचेल. आणि आपल्याला एक माहिती आहे की कुठल्याही गोष्टीच्या ज्वलनासाठी ऑक्सिजनची गरज असते. त्यामुळे जिथे ऑक्सिजन नसेल तिथे ऊर्जा निर्माण व्हायला अवघड आहे. मग आपल्या शरीरामध्ये ही जी काय सतत ऊर्जेचं वहन चालू आहे त्याला ऑक्सिजनचा भरपूर पुरवठा झाला तर आपल्या शरीरात आज जी ऊर्जा आहे ती कितीतरी पटींनी वाढेल. लक्षात आलं असेल तुमच्या की आता हे श्वसन योग्य पद्धतीने करणं किती महत्त्वाचं आहे ते. आता हे योग्य पद्धतीने म्हणजे काय करायचं बरं? मी बघितलंय खूप जणांना श्वसन करताना एक चुकीची सवय लागलेली आहे, नकळत लागली आहे बघा, की श्वास घेतो आपण, श्वास घेतो तेव्हा पोट आत घ्यायची सवय, अतिशय चुकीची सवय ही. श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे, श्वास सोडताना पोट आत गेलं पाहिजे, ही योग्य श्वसनाची पद्धत आहे. ती का बरं हेही तुम्हाला समजून देतो, थोडं समजून दिलं की लक्षात येईल. आपलं पोट आणि छाती याच्यामध्ये एक पडदा आहे, डायफ्राम म्हणतात त्याला, आणि त्याचा आकार हा असा आहे, हा असा आहे बघा, नैसर्गिक आकार. हं आणि ज्या वेळेस आपण श्वास घेताना पोट बाहेर घेतो त्यावेळेस आपोआपच हा पडदा डायफ्राम सरळ होतो, कारण फुफ्फुसांचं खाली जे पोट आहे पोटाचं प्रसरण झालंय त्यामुळे तो पडदा सरळ होतो. आणि आपल्या फुफ्फुसांची रचना कशी आहे बरं? वरती निमुळती, खाली पसरट. त्यामुळे खरा तर जास्ती व्हॉल्यूम कुठे आहे फुफ्फुसाचं? खाली आहे, वर कमी आहे. आपण वरच्यावर श्वास घेतो. मग हेच जर आपण श्वास घेताना पोट बाहेर घेतलं तर काय होईल? तो जो डायफ्राम आहे, तो पडदा आहे, तो आपोआप जो असा आकार आहे तो सरळ होईल, म्हणजेच फुफ्फुसांचा खालचा भाग ओपन होईल, त्याचं व्हॉल्यूम मोकळं होईल आणि ऑक्सिजन तिथे पोचेल की जिथे एरवी फारसा पोचतच नाही. आणि मग फुफ्फुसांची जास्ती क्षमता म्हणजे एकूण क्षमतेपैकी जवळजवळ पासष्ट टक्के क्षमता खालच्या भागात आहे, बाकीची पस्तीस टक्के मधल्या आणि वरच्या भागात आहे. आपण फक्त पस्तीस टक्क्यावरच जगतोय आयुष्यभर, पासष्ट टक्क्याचा विचारच करत नाही. हेच जर म्हणून आपण श्वास घेताना पोट बाहेर घेतलं तर फुफ्फुसांची जास्तीत जास्त क्षमता वापरली जाणार आहे. त्यामुळे श्वास घेताना मी तुम्हाला दाखवतो बघा, लक्षात येत आहे का? लक्षात यावं म्हणून मी माझ्या नाभीवर माझी उजव्या हाताची तीन बोटं ठेवतोय. श्वास घेताना पोट बाहेर म्हणजे माझी पोट बाहेर आलेलं दिसेल, त्याबरोबर बोटं हललेली दिसतील, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा आता मी श्वास घेतोय, श्वास सोडताना पोट आत गेलंय बघा. परत एकदा बघा, श्वास घेताना पोट बाहेर, श्वास सोडताना पोट आत. अजून एकदा दाखवतो, नीट बघा. ही श्वसनाची योग्य पद्धत आहे. ही सवय तुम्ही लावून घ्या. सुरुवातीला आपल्याला सवय नसते ना, लक्षात नाही येत, आपण पुन्हा पहिल्यासारखं श्वसन करायला लागतो. यासाठी काय बघायचं, तान्ही बाळं बघा, तान्ही बाळं झोपलेली असतात ना, ज्यावेळेस ती आरोग्य चांगलं असतं बाळांचं तेव्हा बघा त्यांचा श्वास चालू असतो आणि पोट खालीवर होत असतं. ही निसर्गाने जन्माला घालताना आपल्याला योग्य पद्धतीने श्वसन शिकवून पाठवलंय. आपण नंतर चुकीचं करायला लागलोय. लहान बाळाकडे बघा आणि श्वसन शिका, असं तर मी नेहमी सांगतो सगळ्यांना की लहान बाळं बघा आणि श्वसन शिका आणि तसं श्वसन करा. असं श्वसन केल्यामुळे काय होईल, मगाशी सांगितलं तुम्हाला की शरीरातल्या ऑक्सिजनचं प्रमाण आपोआपच वाढेल. कोरोनामध्ये सगळ्यांना ऑक्सिजनचं महत्त्व कळलेलं आहे की ऑक्सिजन कमी पडल्यामुळे किती मृत्यू झालेत. हेच ज्यांना ज्यांना जे जे योगाभ्यास शिकलेत किंवा योग्य श्वसन शिकलेत, कोरोना काळात ज्यांनी दीर्घ श्वसन योग्य पद्धतीने केलंय त्यांना कमीत कमी औषधांमध्ये कोरोनामुक्त होण्याला मदत झाली आहे. हे माझ्या स्वतःसहित अनेकांचे अनुभव मला माहिती आहेत. तर ठीक आहे, हे थोडं विषयांतर झालं होतं, पण हे श्वसन अशा पद्धतीने केल्यामुळे शरीरात भरपूर ऑक्सिजन, त्यामुळे भरपूर ऊर्जेची निर्मिती आणि वापर हे होणार आहे. त्यामुळे काय होईल, आपलं सर्वांगीण आरोग्य सुधारेल. प्रत्येक पेशी जास्तीत जास्ती शुद्ध होत जाईल ना, जेवढी पेशी जास्ती शुद्ध होत जाईल, प्रत्येक पेशी शुद्ध म्हणजे संपूर्ण शरीर शुद्ध, म्हणजेच तिथे विकार नाही, विकार नाही म्हणजेच आरोग्य आहे. अजून काय पाहिजे आपल्याला आयुष्यात? आपण आरोग्यासाठीच तर झगडतोय. ह्या पद्धतीने तुम्ही जर श्वसन केलं आणि ती सवय सतत अशा पद्धतीने श्वसन करण्याची सवय लावून घेतलीत तर तुम्हाला छोट्या मोठ्या कारणांसाठी औषधं, डॉक्टर तोंडच बघावं लागणार नाही डॉक्टरचं. आणि मोठ्या मोठ्या विकारांमध्ये समजा याआधी तुम्हाला बरं व्हायला दोन आठवडे लागत असतील, एक महिना लागत असेल, तर तुम्ही एक आठवड्यात दोन तीन दिवसातच बरे व्हाल. हा फायदा तुम्हाला वारंवार, अर्थात यासाठी सतत असं श्वसन केलं पाहिजे. चोवीस तास असं श्वसन ला करण्याची सवय लावून घ्या, मग तुम्हाला हा फायदा दिसून येईल, लवकरच हा फायदा दिसून येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हरिओम.